बघा, आज तुम्हाला चढता उतरता क्रम शिकवायचा आहे. चढता, तुम्ही डोंगरावर चढलात का कधी? डोंगरावर कसं असते? खालून वर, खालून वर चढता आणि उतरता. इकडे बघ, वरून खाली उतरता. आता बघा,
आकडे पडले खाली.
आता इथं तीन आकडे घेतले तुम्ही. बघा, हे लहान दोन, सात, दहा. मग एक चढता म्हणल्यावर कसं होईल? दोन, सात, दहा. आणि उतरता कसं होईल? दहा, सात. बाबा, हे दिसायले का? बाबा, उतार वरून खाली आणि याला उतार म्हणायचं, उतारता. आणि वरून खालून चढता. कळालं का चढता उतार? आणखी एक उदाहरण बघूत आपण, हं? बघा, इथं दिलंय तुम्हाला. आता दुसरं देतो, हं? बघा, हे चाळीस, साठ, नव्वद, हे नाही, पन्नास. आता ह्याचा तुम्ही काय करायचंय? चढता क्रम सांगा अगोदर. चढता, चढता म्हणजे खालून वर वर. सांगा मग. चाळीस, पुन्हा पन्नास, पुन्हा साठ. आता वरून खाली, मोठ्यातून लहानात जाऊ. साठ, पन्नास, चाळीस.
पन्नास, चाळीस.
शाबास. कळालं सगळ्यांना? Okay, done, very nice.